नमस्कार, मी Vijaya Waman. पवार आता बाहेरच्या मतदारसंघांमध्ये ऍक्टिव्ह झालेत. याचा अर्थ असा लावला जाऊ शकतो का की पवारांनी आता बारामती सेटल केली आहे? थोरल्या पवारांचा एकच शब्द बारामतीकरांसाठी पुरेसा आहे. सुनेत्रा पवार कोण आहे हे त्यांनी सांगून दिलंय. बारामतीकरांनी बाहेरील पवार व घरातील पवार यातील फरक ओळखा असं म्हणत शरद पवारांनी अनुल्लेखानं सुनेत्रा पवारांच्या आडून थेट शरद पवारांनाच घरचा आणि बाहेरचा पवार या मुद्द्यावरती धोबी पछाड केला. या एका वाक्यानं सुनेत्रा पवारांकडे पाहण्याचा बारामतीकरांचा दृष्टिकोन बदलायला शरद पवारांनी भाग पाडलं. बारामतीचा गड जिंकण्यासाठी शरद पवारांनी मिळेल त्या मार्गाने अजित पवारांना घेरण्याचा प्रयत्न केला. मग त्या कट्टर विरोधकांच्या भेटी असोत किंवा मग बारामती शरद पवार घेत असलेल्या चौक सभा असोत, बारामती जिंकण्याची एकही शक्यता शरद पवार सोडत नसल्याचं दिसतंय. सुप्रिया सुळेंच्या मागे विविध समाजाची ताकद उभी करण्यासाठी शरद पवारांनी सर्वच समाजाच्या प्रमुख नेत्यांच्या भेटीगाठी सुरू केल्यात. शरद पवारांनी बारामतीत अजित पवारांची कशी कोंडी केली आहे त्याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बारामती सेटल झाली आहे आणि अजून त्याचा वास शरद पवार अजित पवारांपर्यंत पोहोचला नाहीये का, असाही प्रश्न आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात यंदा सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत असली तरी खरा सामना शरद पवार विरुद्ध अजित पवार असाच पाहायला मिळतो. दोघेही अपराजित योद्धे, ना अजित पवार ना शरद पवार, दोघंही एकही निवडणूक हरले नाहीयेत. पवारांची बारामती अशी ओळख असणाऱ्या मतदारसंघातून यंदा पवार घरातील दोन व्यक्ती एकमेकांसमोर आल्यानं ही लढत दोन्ही बाजूंनी प्रतिष्ठेची करण्यात आली. अशातच तीन टर्म खासदार राहिलेल्या लेकीसाठी यंदा शरद पवार पुन्हा नव्या जोशात आणि उत्साहात मैदानात उतरल्याचं दिसतंय. सध्या शरद पवार बारामतीत फक्त प्रचार सभाच घेत नाहीयेत, तर मतदारसंघातील त्यांचे कट्टर विरोधक अशी ओळख असणाऱ्या नेत्यांच्या घरी जाऊन त्यांच्या भेटीगाठीही घेताना दिसून येत आहेत. त्यामुळे म्हणतात ना, राजकारणात कुणी कुणाचा जास्त काळ शत्रू वा मित्र नसतो. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी सुद्धा पवार आपले डावपेच व्यवस्थित आखत असल्याचं दिसतंय. वस्ताद कायम आपला एक डाव राखून असतो आणि तो वेळ आल्यानंतर दाखवतो असं म्हटलं जातं. तेच उदाहरण शरद पवारांबाबत तंतोतंत खरं ठरताना दिसतं. लक्षात घ्या, शरद पवारांनी राजकारणातील पहिला डाव टाकत जवळपास पंचवीस वर्षांनंतर सुप्रिया सुळेंसह मार्च महिन्यात माजी आमदार अनंतराव थोपटे यांची आणि त्यांच्या कुटुंबियांची सदिच्छा भेट घेतली होती. खरं तर पवारांआधी खुद्द सुनेत्रा पवारांनीही थोपटे कुटुंबियांची भेट घेतली होती. त्यावेळी थोप थोपटेंची साथ ही सुनेत्रा पवारांना मिळणार अशी चर्चा होती. त्याला आठवडा उलटत नाही तोच शरद पवार यांनी लेकीसह थोपटेंना त्यांनी थोपटेंची भेट घेतली. त्यानंतर अपक्ष निवडणुकीची घोषणा केलेल्या शिंदे सेनेचे नेते विजय शिवतारे ही थोपटेंच्या भेटीला गेले होते. त्यावेळी त्यांनीही पवारांवरती गंभीर आरोप केले होते. तरी सुद्धा राजकीय वर्तुळात भुवया उंचवल्या त्या म्हणजे पवार अनंतरावांच्या भेटीला गेल्यानं.
कारण पंचवीस वर्षे एका मतदारसंघातले असूनही पवार थोपटे यांची भेट झाली नव्हती आणि त्यांच्यातील संघर्ष हा चर्चेत होता. अनंतराव थोपटेंसोबत पवारांचा संघर्ष हा खूप जुना आहे. म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव साली पवार जेव्हा काँग्रेसमधून बाहेर पडले तेव्हापासूनचा हा वैचारिक मतभेद म्हटला जातो. कारण थोपटेंनी काँग्रेस आणि पंजाची साथ सोडली नाही, त्यामुळे पवारांनीही भोरमधील अनंतराव थोपटे आणि त्यांच्या मुलांनाही कधी मोठं होऊ दिलं नाही अशी चर्चा कायम बारामतीतील स्थानिक राजकारणामध्ये झाली. आणि मागे शिवतारे थोपटेंना भेटले त्यावेळी त्यांनी ही सल जी होती ती उघडपणे बोलून दाखवली होती. त्यामुळे शरद पवारांनी दुसरा डाव टाकला तो म्हणजे संभाजीराव काकडे यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन. लक्षात घ्या हा मुद्दा कसा टर्निंग पॉइंट ठरू शकतो. शरद पवारांनी त्यांचे परंपरागत विरोधक अशी ओळख असलेले माजी खासदार के संभाजीराव काकडे आणि कैलासवासी बाबाराव काकडेंच्या कुटुंबियांची नुकतीच भेट घेतली. मुंबई फेडरेशनचे उपाध्यक्ष असलेल्या शामराव काकडेंच्या निवासस्थानी सुद्धा त्यांनी भेट घेतली. जवळपास पाच दशकांनी म्हणजे तब्बल पंचावन्न वर्षांनी शरद पवार काकडे कुटुंबाला भेटल्यानं राजकीय वर्तुळात या भेटीची तर चर्चा झालीच, पण बारामतीसाठी किती शक्कल लढवली जाते याचा सुद्धा अंदाज यामुळे लागू शकतो. कारण काकडे आणि पवारांचं वैर हे अगदी त्यांच्या सुरुवातीच्या काळापासून आहे. म्हणजे पवारांचे कट्टर प्रतिस्पर्धी म्हणूनही संभाजीराव काकडेंची ओळख आहे. त्यांनी पवारांची मतं पटत नसल्याचं अनेकदा पवारांविरुद्ध लोकसभा आणि विधानसभा निवडणूक लढवली, पण तिथे त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदारकी, खासदारकीपासून जिल्हा बँकेपर्यंत सगळीकडेच काकडे आणि पवार कुटुंबामध्ये संघर्ष झाला. काकडे आणि पवार कुटुंबाबाबत सांगायचं तर हे दोन्ही कुटुंब एकमेकांचे तोंडही पाहत नव्हते असं बोललं जातं. पवार जेव्हा आता काकडे कुटुंबियांना भेटले तेव्हा पाच दशकांहून अधिकचा काळ लोटला आहे. त्यामुळे त्यांच्यातला राजकीय संघर्षाचा विस्तव अजूनही पेटताच आहे की तो येत्या काळामध्ये शमणार हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. पवारांची तिसरी विरोधकांसोबतची भेट म्हणजे चंद्रराव तावरे. चंद्रराव तावरे म्हणजे पवारांचे कट्टर विरोधक अशी त्यांची ओळख आहे. काकडेंनंतर बारामतीतील पवारांचा मोठा विरोधक म्हणूनही चंद्रराव तावरेंची ख्याती आहे. भाजप नेते माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक अशी ओळख असणारे चंद्रकांत तावरे हे हे एक मोठं प्रस्थ आहे. एकेकाळी पवारांचे निष्ठावंत ते कट्टर विरोधक असा तावरेंचा आता प्रवास राहिलाय. आता ते भाजपसाठी काम करतायत. म्हणजेच तावरे भाजपचे नेते जरी असले तरी ते एकेकाळी शरद पवारांचे जुने सहकारी राहिले आणि त्यामुळेच पवार त्यांचे हातकंडे चांगले ओळखून आहेत आणि तावरे सुद्धा पवारांचे. त्यामुळे तब्बल पंधरा वर्षांनी तावरे आणि पवारांनी बंद दाराआड पंधरा मिनिटं चर्चा केल्यानं बारामतीसाठी सेटलमेंट झाल्याची चर्चा सध्या रंगत आहे.
बारामती लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सुप्रिया सुळेंना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून पवार तावरे यांची भेट महत्वाची मानली जाते. लेखीसाठी शरद पवारांनी वर्षानुवर्षांचे आपले हार्डवेअर असलेल्या राजकारण्यांच्या थेट घरी हजेरी लावत असताना दुसरीकडे अजित पवार मात्र अजूनही जागा वाटपाच्या मुद्द्यावरती अडकून बसलेत. सुनेत्रा पवारांसाठी अजित पवारांनी अजून थेट अशी जी स्ट्रॅटर्जी आहे ती आखलेली नाहीये. तर दुसरीकडे शरद पवार मात्र बारामतीच ग्राउंड स्टडी करत असताना दिसत आहेत. त्यामुळे अजूनपर्यंत अजित पवारांपर्यंत हा वास गेलेला नाहीये की त्यांची बारामती सेटल झाली आहे. अजित पवार आणि शरद पवार दोघंही आतापर्यंत एकही निवडणूक हरलेले नाहीये. पण बारामतीमध्ये आता सुनेत्रा पवार पडो किंवा सुप्रिया सुळे पडो, यामध्ये कुणी एकही उमेदवार, दोघांपैकी कुठला तरी एक उमेदवार पडणार हे निश्चित आहे. आणि तो पडणं म्हणजे एकतर अजित पवारांचे हार किंवा मग शरद पवारांची हार, आणि त्यामध्येच बारामतीतील खरा बादशाह कोण हे सुद्धा समजेल. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.